घेतली आपण. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरुणी देशाची परीक्षा, गावची भंगता अवदशा, येईल देशा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरुणी देशाची परीक्षा, गावची भंगता अवदशा, येईल देशा. लोकायला कितीतरी लागून जाते हो. ऍक्सिडेंट झाला तर मोडमोड होते. मी मोडणार थोडी आले का लागन बोटाले. आपण युट्यूब वर पाहतो ना, पंखेच्या पंखे हातात धरते. हा काय काय नाही पाहत जे. आता सगळे पोरं हुशार झाले आहे नाही ना? कितल्याला दुरून पडते, काय रील बनवता बनवता दोन दोन याच्याहून उड्या टाकते. हे थोडासा लागला तर काय फरक. गोपाल कृष्ण, काही भेऊ नका, हे काही जीव घेणार नाही, जीव पंखा घेणार नाही, पण जीव घरातलेच लोक घरातल्या लोकांचा घेईल. टेन्शन आलं तर अटॅक येते ना. हे किती मोठा आहे, पंख्यापेक्षा खतरा आहे ते. नाही घरातलं ज्याच्यासाठी केलं तेच म्हणते तू न का केलं, तुले काय समजते, घेतला जीव तुमचा. मी एवढं केलं रे, <laughs> एवढं केलं, पार थकून गेलो. ह्या उन्हाच्या तालामध्ये, उन्हाच्या सपाट्यामध्ये काळवंडून गेलो. पण शेवट मात्र मात्र झाल्या विचारलं, बाबू म्या काहीतरी केलं का केलं, सर्वाचेच करते, अरे जमलं काम. म्हणून संत महात्म्यांनी पहिलेच विचार केला. माऊली ज्ञानोबाराय, माऊली तुकोबाराय, माऊली सावतोबा, गोरोबा, चोकोबा, खटेश्वर महाराज यांनी पहिलेच विचार केला. रामाले 14 वर्षाचा वनवास भोगाची एवढी खुशी होती का? सांगा ना. आज त्यांचं इतिहासात नाव आहे.
बापाच्या शब्दावर, वडिलाच्या शब्दावर जाणारे माझे राम आज इतिहासात नोंद आहे. आज तर घरामध्ये एका एका फुटासाठी जीव जाते. एका साईडले राम ठेवा, एका साईडले घर ठेवा आणि कधी कधी आठवून पाहतो राम 14 वर्ष कसे फुलासारखे झेलणारा माणूस. हा, बुद्धासारखा आठवून पहा, तीनही ऋतूचे बंगले सोडून ज्ञाने लुंबिनी वनात तपाला गेले, त्यांचा तर इतिहास आठवा. पण आज राम म्हटलं तर बुद्धांना मुस्लिमांना जमत नाही, आज अल्लाह म्हटलं तर हिंदूंना जमत नाही, आज बुद्ध म्हणलं तर हिंदूंना जमत नाही. अरे एवढे सुंदर नावाचे लोक आज तुम्ही त्या लहान बनवून टाकलं, एवढूस बनवून टाकलं आहे ना, एवढूस बनवून टाकलं. अरे तसं नसते राजो. म्हणूनच ही गती घराघरात आहे. तुम्ही किती काही कराल पण शेवटल्या सायमाला तुमच्या परिवारातलेच लोक तुमचे अश्रू पाडणार आहे. हे तुम्ही चुकले म्हणून चुकू नका. आपल्या मुखातून सन्मान करा. रस्त्यानं चालत असताना रामराम म्हणलं तर काय फरक पडते? रस्त्यानं चालताना रामकृष्ण हरी म्हणलं तर काय फरक पडते? दिवसभर पोट्ट मोबाईल इचकत राहते तेव्हा कोणीच म्हणत नाही. किती प्रकारच्या रीला येऊन जाते, त्याचे डोळे बेकूर होऊन राहिला, त्याचा मेंदू बेकार होऊन राहिला, तेव्हा मात्र त्याले टोकाले कोणीच येत नाही. पण कधी बुद्धानी रामराम म्हटलं तर त्याचे लोक म्हणते, ए तू काही रामराम वाल्याचा झाला का रे? एखाद्या हिंदूवाल्यांनी अस्सलाम वालेकुम म्हणलं, अरे काय तू मुसलमान झाला का रे? आणि एखाद्या हिंदूवाल्यांनी जय भीम म्हणलं का तू जय भीमवाला झाला का रे? अरे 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 अरे, ज्यानं कर्तव्य केलं, कष्ट केले ते भुललो आपण. म्हणून तुमचे पोरही तुमच्याच घरात तुम्हाला रडवणार आहे, कारण तुम्ही महात्म्यांना विसरले. कायसाठी? जातीसाठी, धर्मासाठी, पार्टीसाठी आणि आपल्या आपल्या कार्यासाठी ना आपल्या आपल्या स्वार्थासाठी महात्म्यांना विसरले तर घरात सुख मिळेल का?
करिता भेद साका सगळा, करिता भेद साका सगळा, बोलला भारत दाटून गळा, बोलला भारत दाटून गळा, बोलला भारत दाटून गळा.
वा वा. या मायबाप हो, या. 10 वाजता जेवण करजा. आम्ही बी 10 वाजता जेवणार आहे.
सर्वच माझी भावंडे ही, सर्वच माझी भावंडे ही, परस्परांच्या नाते सगळी.
परस्पराच्या नाते सगळी.
सर्वच माझी भावंडे ही, सर्वच माझी भावंडे ही, परस्परांच्या नाते सगळी. नीचा उचा मज का समजोनी, नीचा उचा मज का समजोनी, दुखविता मन का रे सळसळा, दुखविता मन का रे सळसळा.
बोलला भारत दाटून गळा,
बोलला भारत दाटून गळा, बोलला भारत दाटून गळा.
हो, तुकडोजी महाराज म्हणतात, सर्वची माझे भावंडीही, परस्परांना आपल्या आपल्या कामामध्ये आहे. पण हे दुःख पाहून भारत बोलून राहिला, म्हणते सर्वच माझे भावंडे आहे ह्या माझ्या भूमीवरचे. कोणी मोठा नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी लहान नाही, कोणी श्रीमंत नाही. अहो, जेव्हा मरतो आपण तर दोनच येडवाचे भाषा आहे हो. ते तर पहा, हातामध्ये अंगुठ्याच्या अंगुठ्या आहे, पाचही बोटामध्ये, मन हातात गळ्यात गोप आहे, पोत आहे, एक दाणी आहे, जोडवे आहे, अजून काय काय पाटले आहे, पण सर्वच काढून टाकते हो, भेटतच नाही ते. येत तर गणित लावा. आजपर्यंत तो राजासारखा घरात राहत होता, BMW मध्ये घुमत होता. मी पाहिलं हो, इथं हे सगळे तुमच्या ह्याच्यातले जे काही मंडळी गेले.
किती लोक गेले हो जीवनामध्ये. दादा, आपल्याला जे इथून गेले, निघून गेले, त्यांची चिठ्ठी द्या. हे आहे, हेच होय का? नाही तर तुम्ही चिठ्ठी द्या आजच्या समितीची आणि मी बोलून जाईन, मला थोडी पता आहे कोण गेलं न कोण आहे. हेच होय ना? बापा, एवढी मोठी चिठ्ठीची लाईन लागली माऊली. हा? याच्यामध्ये सर्वात प्रथम या झाडाले लावणारे आमचे भाऊरावजी तेलरांदे, जे जेव्हा टिनच होतं आहे ना, असं म्हणू आपण, मोठे माणसं आहे ना. ह्या ज्ञानोबाराय आणि आमच्या खटेश्वर महाराजांचं हे छोटस इथं असं होतं. काय त्याने दुरुस्ताई करत करत आणली. अनेक माणसांचं बळ या ठिकाणी आहे. आदरणीय स्वर्गीय भाऊरावजी तेलरांदे महाराज, त्यांच्यासाठी साष्टांग दंडवत प्रणाम. आदरणीय जीवनरावजी बकाने साहेब जे अध्यक्ष होते त्यांना साष्टांग दंडवत. नरेशजी नंदाने यांनी मला इथे आणलं. या गावात खराटे महाराजांचा कार्यक्रम ठेवणारे नरेशरावजी नंदाने महाराज, त्यांनी मला खराटे महाराज दाखवले. त्यांनी आदर केला, त्यांनी प्रेम केला. अरे जीवनरावजीचं तर मी ते माझी ट्रिपच मारेत म्हणा, ते सावंगीला होते तर काय क्षणात माणसं निघून जाते हो, क्षणात माणसं निघून जाते आणि आम्ही अभिमान करतो. आजचं कीर्तन संतांच्या विचाराचं बरं का, याच्यात विनोद होणार नाही, याच्यात काही होणार नाही. सगळ्यात मोबाईल मध्ये म्हणा, टीव्ही मध्ये हजार हजार चॅनल आहे, सगळा विनोदाचा बाजार भरला हो. कीर्तन म्हणजे विनोद नाही मायबाप हो, कीर्तन म्हणजे जीवन आहे, कीर्तन म्हणजे समाधान देणारं अमृत आहे. आणि कीर्तनाला तुम्ही साधारण समजू नका. कीर्तन म्हणजे आमच्याकडून बोलून घेणारे ते शक्ती आहे, ती शक्ती काही साधारण नाही आहे. आम्ही इथे उभा आहे, तुम्ही आणि आम्ही सारखे आहोत, तुमच्यात आणि आमच्यात काहीही फरक नाही. पण कीर्तन हे विनोद नाही, तर कीर्तन हे जीवन घडवण्याचं साधन आहे मायबाप हो. जे 7 दिवस या ठिकाणी कीर्तन होणार आहे त्यातून नवीन नवीन विषय तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यात माझाच विषय थोडा कमी राहणार आहे असं म्हणू आपण. मी माझा विषय म्हणजे आहे तुमच्या जीवनावर आधारित. मोठे मोठे मंडळी या ठिकाणी येऊन जाणार आहे, सगळे मंडळी जाणार आहे आपल्या आपल्या तोलीप्रमाणे. त्यांच्याजवळ ते माल राहणार आहे, ते तुम्हाला माहित नाही ना मलाही माहित नाही. ज्याच्याजवळ जे असन ते तुमच्या गावात देऊन जाणार आहे आणि तुम्हाला ते घ्यायचं आहे.
पण मात्र घेताना आपली झोळी खाली करून यायची. मोबाईल मध्ये जास्त डाटा जर झाला तर मोबाईल हँग मारते. तसाच तुम्ही घरचा बाजार इकडला तिकडला 498 धुऱ्याचं भांडण, असं भांडण, याले पाहून घेईन त्याले पाहून घेईन, हे जर का भरून आणान तर तुमच्या या डाट्यामध्ये कीर्तनाचा माल जाणार नाही. तो डिलीट करून या लागन, तो काढून या लागन का मले काहीतरी माझी मेमोरी भरून न्यायची आहे. कायसाठी? माझा संसार सुखाचा करासाठी. इथं मेमोरी भरून भेटते खटेश्वर महाराज दरबारामध्ये, इथे मेमोरी भरून भेटते ज्ञानेश्वर महाराज दरबारामध्ये, इथे मेमोरी भरून भेटते पांडुरंगाच्या दरबारामध्ये. हा काकड्याचं कार्य चालवणाऱ्या मंडळीसाठी टाळ्या वाजवा हो. काकड्याचं कार्य तिथं वाती दिसल्या मला. अहो काय ते, हे तुम्हाला कळलं पाहिजे, हे तुम्हाला कळलं पाहिजे. आजच्या पिढीला फक्त मोबाईल माहित आहे, आजच्या पिढीला काय काय अनेक गोष्टी माहित आहे, व्यसन माहित आहे, दारू कशी आहे, गांजा कसा आहे, सट्टा कसा आहे, जुवा कसा आहे, हे सगळं माहित आहे. इथं अलगच माल भेटते ज्यानं जीवन सुंदर होते. एवढी क्षमता निर्माण होते का बापानं शब्द दिल्याबरोबर 14 वर्षाचा वनवास हसून झलून टाकते. एवढी ताकद या कीर्तनात मिळते. आणि जर कीर्तनात नाही गेलं आणि फेसबुक पाहत गेलं, अनेक रीला पाहिल्या, अनेक केलं, अनेक व्यसन केले, ते फक्त बर्बादच करू शकते. तुमचा मेंदू सुद्धा नाही करू शकत, ते तुमचा घाटाच करू शकते. तुकडोजी महाराजाचा एक पवाडा आहे, त्या पवाड्यामध्ये सांगतो, मानसा सरळ हो असा, सोड अवदशा, पिऊ नको मदिरा जैरीली, फजिती बहुतांची झाली, बुद्धी तुझ कशी नशे उरली, यात कितीतरी घरे बुडली रे जी, जिरहा जिरहा जी, यात कितीतरी घरे बुडली रे जी, जिरहा जिरहा जी, यात कितीतरी घरे बुडली. पे रोज गाईच्या दुधा, पे रोज गाईच्या दुधा, पे रोज
गाईच्या दुधा, पे रोज गाईच्या दुधा,
पे रोज गाईच्या दुधा, बनून या सुधा, होय धन ढाकट शरीराने, होय धन ढाकट शरीराने, वाघ धन ढाकट शरीराने, वाघ मग तसाच न्यायाने,
न्यायाने,
मिरवशील जगात डौलाने रे जी, जिरहा जिरहा जी, मिरवशील जगात डौलाने रे जी, जिरहा जिरहा जी, मिरवशील जगात डौलाने
जी जी जी.
आहे ना? नशा जर घेतली तर शरीर बेकार होईल, नशा जर केली तर लिव्हर बेकार होईल, नशा जर केली तर मस्तक बेकार होईल. आणि जर हरिनामाची नशा जर घेतली तर जीवन सफल होईल. गोपाल कृष्ण भगवान की. या नामाची नशा घ्या, जे मीराबाईने घेतली की मैं तो दिवानी बनी. आम्ही दिवाने, आम्ही मोरीत पडतो, नालीत पडतो, तोंडावर माशा हौशीनं येऊन बसते. कुत्रेही कधी कधी मुका घेऊन जाते, कुत्रेही कधी कधी मुका घेऊन जाते. पण हरिनामाची नशा जर घेतली तर अनेक भजनात, अनेक भागवतात असं भजन होते की मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं तो दीवानी बनी,
पिया की बनी रे मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं तो दीवानी
बनी, दीवानी बनी रे मैं तो दीवानी बनी,
दीवानी बनी रे मैं तो दीवानी बनी,
हो दीवानी बनी रे मैं तो दीवानी बनी रे मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं दीवानी बनी. हाथों में पैजन. उलट घातलं, शंका घेऊ नका, उलट घातलं तरी देवाले आवडले. आम्ही सगळे सरके कपडे घालतो ना, सरके दागिने घालतो, तरी मालकाले आवडत नाही आणि मालकीनले आवडत नाही. हाथों में पैजन, हाथों में पैजन, पावों में कंगन, हाथों में पैजन, पावों में कंगन, हल्दी से मरवट मलने चली, हल्दी से मरवट
भरने चली,
हल्दी से मरवट भरने चली रे मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे
मैं तो दीवानी बनी.
दिवाणी झाली, डोक्याले मरवट लावलं, हातामध्ये पैजण घातलं, पायामध्ये बांगड्या घातल्या, पताच लागला नाही. होटाले काजळ लावलं, होटाले काजळ लावलं आणि डोळ्याले लाली लावली. क्या बात है. एखादी पागल माणूस रस्त्यानं चालत गेला तर त्याला आपण बयाड समजतो. तो पागल माणूस म्हणत असल, जाऊ दे बाबा, गाडगे बाबा झाडाले ये, त्याले पागल म्हणे. गाडगे बाबा आपल्या गावात येऊन आपल्याला स्वच्छतेचं महत्व सांगे. आपल्याच गावात ये आणि आपल्याला आपलं गाव झाडून दाखवे. कचरा कुठं नेऊन टाकायचा, नाली कशी साफ करायची, संडास सुद्धा सावडे गाडगे बाबा हो. जिथं कीर्तन राहत, बाजारवळीमध्ये कीर्तन भरायचे, मोठे मोठे प्लाट कीर्तनासाठी लागायचे गाडगे बाबाच्या. खूप मोठी परिस्थिती होती, संत होते ते. लोक 10-10, 20-20 दिवसापासून त्या कामाला लागायचे, पराट्या उपडायचे, स्वच्छता करायची. तेव्हा रोटावेटर नव्हते. शेतकरी आपले वखर जुताचे आणि त्याच्यावर उलटा वखर ठेवायचे ना चोपडं करायचे. लोक येतील कीर्तनासाठी. काय प्रेम होत, काय आनंद होता. आता सगळ्याच्या घरी टीव्हीवरच कीर्तन येते. आता सगळ्याच्या घरी टीव्हीवरच कीर्तन येते. आता सगळ्याच्या हातात मोठे मोठे मोबाईल आहे. एवढे सगळे कीर्तन ऐकता, एवढं सगळं भागवत ऐकता, तरी घरातले भांडणं मिटले का? आपल्यातलं व्यसन गेलं का? आपल्यातला अहंकार जाऊन राहिला का? अरे तेव्हा गाडगे बाबा एकटे कीर्तन करे तर काही लोकांचा अहंकार चालला जाय. एकटे तुकोबाराया कीर्तन करे तर लोकांचा अहंकार जिरून जाय. पावर होता वाणीत. काय होता? पावर होता वाणीत, आचरण होतं, म्हणून लोकांवर फरक पडे. आज आचरण राहिलं नाही, आज विचार राहिलं नाही. सांगणाऱ्यामध्ये आहे का नाही आहे पता नाही, आणि ऐकणाऱ्यामध्ये आहे का पता नाही. कठीण काम आहे. आपण म्हणतो बदलत काऊन नाही? बदल खूप मोठा आहे, बदल खूप मोठा आहे. कधी कधी प्रश्नही वाटते, कसा? मगानीच म्हणलं, कीर्तन कायच्यासाठी आहे जी म्हणलं, सगळ्यात बिल्डिंग आहे, घर आहे, धर आहे, सब बराबर आहे, मग कीर्तन आहे कायसाठी? आपणच बयाड नाही का म्हणलं सांगणारे?
अरे, कधी कधी शंका येते मनात, कीर्तन आहे कायसाठी? सगळं बराबर आहे ना तुमच्या घरी? घर आहे, दार आहे, परिवार आहे, पत्नी आहे, नवरा आहे, सासरा आहे, मायबाप आहे, लेकरं बाळ सगळं, बापा बापा प्रॉपर्टी आहे, सगळंच आहे, बँक बॅलन्स बी आहे. मग कीर्तन आहे कायसाठी? कीर्तन, कीर्तन चांग, कीर्तन चांग, होई अंग हरिरूपे, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, अरे तेणे मुक्ती चारी साधियेल्या. कीर्तन कायसाठी आहे? तुम्हाला हिसाबावर चालता आलं पाहिजे. तुमच्या प्रॉपर्टीचा बराबर तुम्ही उपयोग घेता आला पाहिजे. तुमच्या देहाचा तुम्हाला बराबर उपयोग घेता आला पाहिजे. तुमच्या वाणीचा तुम्हाला बराबर उपयोग घेता आला पाहिजे. नाही तर या वाणीनं एखाद्याला अबे म्हणलं तर तो काबे म्हणणारच आहे. या वाणीनं जर कोणाले अबे म्हणलं तर तो काबे म्हणन, आणि या वाणीनं त्याले राम राम म्हटलं तर तो बी जय हरी म्हणन. गोपाल कृष्ण भगवान कबीर महाराजाचं भजन आहे, माझा पुरावा नाही तर संतांचा पुरावा आहे की ऐसी वाणी बोलिये.
की जय.
काय दोहे लिहिले व संतायनं, काय दोहे लिहून आहे ग्रामगीतेमध्ये, काय दोहे लिहिले कबीर महाराजांनी, काय दोहे लिहिले काय ज्ञानेश्वरी महाराजांनी. गाथा आहे, संविधान आहे, कुराण आहे, बायबल आहे, धम्म आणि बुद्ध आहे. अरे या सगळ्यामध्ये प्रेमच दिलं आहे, हे असंच प्रेम दिलं आहे. पण आम्ही काय केलं? तो त्याचा आहे, तो त्याचा होय, तो त्याचा होय. एकाचही समजलं नाही, एकाचही गणित आपल्याला लागलं नाही. गणित तर लावा, कारण हे जीवन जाणार आहे, हे शरीर जाणार आहे बरं, हे थांबायला नाही आलं. तुम्ही फुटबॉल सारखे आहे. आपण कसे आहोत? ऐकायला येते ना तुम्हाला? आपण कसे आहोत? फुटबॉल सारखे आहे. जोपर्यंत फुटबॉल मधली हवा निघत नाही तोपर्यंत उडवणं सुरू आहे. याच्यातली हवा निघाली का फुटबॉल बाजूले, नवीन फुटबॉल येऊ दे. तसंच घरातलं आहे. मी सोपं कीर्तन सांगू राहिलो, एकदम सोपं, एकदम. मी काही तुम्हाला खोलात नेत नाही, खोलात नेणारे महाराज मंडळी येणारच आहे. खोलातही जा जा, मी तुम्हाला खोलात नेत नाही आणि बुचकाड्या खायला लावत नाही, तुम्हाला तुमच्याच वरचं वरचं सांगतो. अहो, जे पराठी वावरात लावली, जे पराठी वावरात लावली तिले वाचवण्याकरता काय मेहनत सुरू आहे बाबाजी. ते पिवळी पडे, पाण्यानं लुली पडे, पाण्यानं पात्या गळे, तरी खात सगळं सगळं देऊन तिले तरतरीत आणले. तिले बोंड लावले तुम्ही. हो, फुलं आणले, पात्या आणल्या, बोंड आणले, सगळं लावलं. आता बोंड फुटणं सुरू आहे. पण लहानपणापासून कशी जोपासना केली, त्या कौपर्यंत केली? शब्द लक्षात ठेवा, कौपर्यंत केली? बोंड फुटेपर्यंत आणि येचेपर्यंत. मग काचुऱ्या नेता घरी, मग टाकरे व्ही पास तिथं. ज्या पराठीले लेकरासारखं वागवलं त्याले व्ही पास टाकून त्याचे सालटे काढते, तसेच तुमचे सालटे काढते. फरक एवढाच आहे. जीवनामध्ये बराबर नाही वागलं का तुमचे सालटे पोट्टे काढते, आणि बराबर जर मायबाप वागले तर पोरं तुम्हाला पाळणा लावते. फरक काय एवढाच आहे. फरक किती आहे? पण मात्र एकाली इथं राहायचं नाही आहे, हे तर जाणून घ्या. आजच्या कीर्तनात तुम्हाला तुमचं जीवन सांगतो. किती अकडता रे तुम्ही. अनेक माणसं अकडायला लागले. अरे जीवन तर समजा, कोण्या दिवशीचा भरोसा नाही. अरे क्षणात आमचे जीवन भाऊ बकाने झोपूनच असताना छातीत दुखायला लागले आणि दवाखान्यात नाही नाही तर आले आणि चालले गेले. काय क्षण वय हे, मरण्याचा वय वय का? कितीतरी मंडळी गेले, मंडळी गेले. मायबाप हो, जीवन काही खरं नाही आहे. नरेशजी कोपरकर सुद्धा या मंडळातले निघून गेले. या मंडळातले कृष्णाजी घोडे हे निघून गेले. या मंडळातले, या कार्यातले कांताबाई क्षीरसागर आई मरण पावल्या. याच्यातल्या विनोदराव रवानकर का वय, रवानकर वय, खामनकर, खानकर, हा खानकर, हा. तसेच किशोर भाऊजी तळवेकर, तसेच देवरावजी बकाने, तसेच हर्षल भट, असे सगळे लोक गेले. तुमच्या डोळ्यासमोरच तर गेले. आता घरी गेल्यावर माया कीर्तन ऐकल्यावर तरी तुम्ही आता घरी गेल्यावर तुमच्या लग्नाचा अल्बम पहा. आणि ह्या टाकीवरून चांगला तुमच्याकडे बंद माझं गाव आहे ना, पुरं मंडपच आहे. मला काही चिंता नाही. मला पुऱ्या देवळीभर भोंगे राहिले चालते. इथून पर्यंत दिल्लीपर्यंत लावत नेले भोंगे तरी मला चालते. कारण माया वाणीतून कोणाला शिवा देत नाही मी. एका धर्माबद्दल बोलत नाही, एका जातीबद्दल बोलत नाही, एका पार्टीचा गुलाम नाही. मी संतांच्या विचाराचा आहे आणि संतांचे विचार हे समाजापर्यंत पोहोचले पाहिजे, हे सर्वात मोठी बाजू आहे. नाही तर कधी कधी आपण पंथाचे, मी या पंथाचा, मी त्या पंथाचा, मी याच्यातला, यानं काय झाला, गलबला झाला आणि या सोयाबीनच्या व्हेरायटी सारखं काम झालं. यावर्षी बुऱ्याचीच पिकली नाही, यावर्षी बुऱ्याची व्हेरायटी पिकली. जे मागच्या वर्षी पिकली होती ते लोकांनी या वर्षी लावली आणि त्यांना दिली चाट आपल्याला. तशासारखंच हे अनेक मंडळी सांगून जाणार आहे, पण कोणती व्हेरायटी आपल्या हाताला लागन नेमच नाही. व्हेरायटी संतांची हाताला लागू द्या, तुमचं कल्याणच होते. व्हेरायटी रावण विचाराची नका लागू देऊ, राम विचाराची लागू द्या.
राम विचाराची जर व्हेरायटी तुमच्या जीवनात घुसली ना, तर तुमचं कल्याण झालं. आणि जिथं अहंकाराची व्हेरायटी जर तुमच्या डोक्यात घुसली ना, तुमच्या घराचं सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही, हे मात्र पक्का आहे. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी, खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी,
खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी, खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी.
त्या प्रभूची महिमा न्यारी, पांडुरंगाची महिमा न्यारी.
त्या प्रभूची महिमा न्यारी, त्या रामाची महिमा न्यारी.
त्या प्रभूची महिमा न्यारी, त्या रामाची महिमा न्यारी.
त्या प्रभूची महिमा न्यारी, त्या रामाची महिमा न्यारी.
त्या बुद्धाची महिमा न्यारी, त्या येशूची महिमा न्यारी.
त्या.